हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर आज मी बनवणार आहे आळूच्या वड्या. तर आज खूप दिवसातून आळूच्या वड्या बनवल्या जात आहेत, का तर पाणी नसल्यामुळे आळू आमच्या सगळी सुकून गेली होती. आता पावसाने जरा चांगली फुटून आली आहे, म्हणून आज बऱ्याच दिवसांनी आळूवडी बनवायला घेतली आहे. तर आळूवडी बनवण्यापूर्वी मी सगळं आळूची पानं ही व्यवस्थित चांगली स्वच्छ धुवून घेऊन त्याच्या दसाड्या म्हणजे की जाड शिरा असतात त्या काढून घेतल्या होत्या, म्हणजे त्या आपल्याला वळायला चांगल्या पडतात. तर त्याआधी मी बेसन पीठ चाळून घेतलेलं, जवळजवळ एक दीड वाटी बेसन पीठ मी चाळून घेतलं होतं, कारण घरचं डाळीचं पीठ होतं त्याच्यामुळे. त्याच्यामध्ये लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट बनवून टाकलेली, हळद, जिरं आणि थोडासा ओवा टाकला होता. आणि म जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं मी त्याचं पीठ पण पीठ तयार करून घेतलं होतं. तर त्याला मी असं बघा अशा चांगल्या पद्धतीत फेटून घेतलं होतं, का तर थोडं थोडं पाणी घेऊन घेतलेलं, का तर जास्त पातळ होऊ नये आणि ते पानातून बाहेर येऊ नये, कारण ऑलरेडी आपली पाणी पानं ओली असते ती त्याच्यामुळे. तर बघा इथं मी त्याला पानांना पीठ लावते, आळूच्या पानांना पीठ लावते. तर त्याला पीठ लावण्यापूर्वी इथं मी एक पान सरळ ठेवलं, त्याला व्यवस्थित आतल्या साईडून लावायचं आहे, बाहेरच्या साईडून नाही लावायचं आहे आपल्याला त्याला पीठ. आणि त्याच्यावर परत विरुद्ध बाजूने दुसरं पान ठेवलं आणि त्याला पण तसंच पीठ लावून घेतलं. परत तिसरं पान ठेवलं, ते पण त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस त्याला वळता येत नाही, वळता वळायला लागतं त्यावेळेस बरोबर वळता येतं. आणि असं करून पूर्ण बघा मी त्याचं तोंड पूर्ण असं बंद करून घेतलं. तर इथं मी तर बनवून ठेवते ही. आता मी दुसरी बनवायला घेते, तर दुसरी बनवायला पण मी तसंच घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीत सगळ्या बनवून घेतल्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहून गेली की त्याच्यामध्ये तुम्हाला जर चिंच टाकायची असेल तर तुम्ही चिंचही टाकू शकता. आणि मी नव्हती टाकली का तर देशी पानं होती, काही काही विलाती पानं असतात ती जास्त चुरचूर करतात, ही देशी आळू असल्यामुळे चुरचुरत नाही, पण चवीसाठी पण कोण कोण टाकतो. तर इथं बघा मी चार पानांचं केलं आहे. तर आज आळूवडीचा बेत असाच सहज आखला होता. खूप दिवसातून आळूची पानं चांगली टवटवीत दिसत होती पाऊस पडल्यामुळे, त्याच्यामुळे आळूची पानांच्याच वड्या बनवायच्या चालल्या होत्या. तर <clears throat> ते पानं लावल्याच्या नंतर ही छोटी छोटी दोन पानं राहिलेली आणि पीठही संपत आलं. बरोबर माझं मापात पीठ झालं होतं, जास्त पण नव्हतं झालं आणि कमी पण नव्हतं झालं, एकदम व्यवस्थित पीठ झालं होतं. आणि थोड्यासाठी कशाला दुसरं पीठ हे करायचं म्हणून मी सगळं ती बघा हे का आजूबाजूचं सगळं पुसून घेऊन तेवढं पीठ माखवून घेतलं आणि त्याला चांगलं हे करून घेतलं. तर हे दोनच पानांचं झालं होतं, ह्याच्या छोट्या वड्या पडल्या होत्या आणि त्याला पण बरोबर तसंच घेतलं होतं. तर आता हे मी उचलून ठेवते आणि एका कढईत पाणी गरम करायला ठेवते. तुमच्याकडं तुम्ही कुकरलाही लावू शकता, पण मी कुकरला लावली नाही, कारण माझ्याकडं अशी एक स्टीलची जाळी आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे.
हे बघा, असं तेल लावून घ्यायचं आणि का तर वड्या त्याला चिटकून राहू नयेत. ते आपल्या व व वड्याच्या पानांच्या ज्या वळ वळवून केलेल्या आहेत आपण त्या असे होऊ नयेत म्हणून. तर मला थोडंसं पाणी कमी करायचं होतं, का तर पाणी उकळलं तर त्या वड्यात येण्याची भीती होती म्हणून, आणि सगळ्या वड्या आपल्या पाण्यासारख्या होत्या म्हणून. तर इथे मी वड्या ठेवल्यात उकडायला आणि वड्या उकडून ठेवायच्या आणि नंतर लक्षात आलं मला तीळ लावायची होती त्याला. तर इथे बघा मी थोडे थोडे असे तीळ लावलेले आहेत, ते छान दिसतात आणि चांगलेही लागतात. तर मी ते ताट टाकत होती, त्या झाकत होती, तर ते व्यवस्थित झाकलंही जात नव्हतं. तर इथे बघा मी काढलेले आहेत त्या वड्या उकडून, वड्या उकडून काढल्या ते तर तुम्हाला दाखवते बघा कशा दिसतात, अजिबात हाताला चिटकत नाहीत. आणि मुळात मी याच्यामध्ये हे बघा एक चाकू <laughs> असा घालून बघितला आहे तर तो पूर्ण क्लिअर आला आहे, एकदम छान अशा आपल्या वड्या शिजलेल्या आहेत त्या. तर आता मी त्याचे काप तयार काप बनवून घेते. तुमच्या पद्धतीने तुम्ही जाड बनवा, पातळ बनवा किंवा जाड बनवा. जाड बनवून तुम्ही त्याची भाजी पण परतू शकता, नुसते कांदा थोडं तेल टाकून मग त्या वड्या हे करून. आणि मी तर डीप फ्राय करणार होती, तर मी इथं कापत कापत माझ्या तळायच्या चालू होत्या वड्या. आणि कोणी याची भाजी पण बनवून खाऊ शकतो, नुसता कांदा तेल फोडणीला टाकून त्याच्यामध्ये बाकीच्या वड्या टाकून परतून ते पण खाऊ शकतो, त्या पण छान होत्या त्या. तर कशा झाल्या वड्या मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.